नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला एक सुंदर भक्तिगीत म्हणून दाखवणार आहे. काही गाणी अशी असतात ती मनात रुजलेली असतात, हो की नाही? मुद्दाम ती पाठ करावी लागत नाहीत, फक्त गुणगुणून ती पाठ होतात. असंच माझं एक अतिशय जुनं आणि आवडतं गाणं मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. जो आवडतो सर्वांना तोची आवडे देवाला. मैत्रिणींनो, या गाण्याच्या गायिका आहेत लता मंगेशकर. ऐकूया. जो आवडतो सर्वांना, जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. जो आवडतो सर्वांना, जो आवडतो सर्वांना, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. दीन भुकेला दिसता कोणी, घास मुखीचा मुखी घालुनी. दीन भुकेला दिसता कोणी, घास मुखीचा मुखी घालुनी. दुःख नेत्रीचे घेता पिऊनी, दुःख नेत्रीचे घेता पिऊनी हो. फोडी पाझर पाषाणाला, फोडी पाझर पाषाणाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला. घेऊन पंगू आपल्या पाठी, आंधळ्याची होतो काठी. घेऊन पंगू आपल्या पाठी, आंधळ्याची होतो काठी. पायाखाली त्याच्यासाठी, पायाखाली त्याच्यासाठी हो. देव अंथरी निज हृदयाला, देव अंथरी निज हृदयाला, तोची आवडे देवाला, तोची आवडे देवाला.
जनसेवेचे बांधून कंकण त्रिभुवन सारे घेई जिंकून. जनसेवेचे बांधून कंकण त्रिभुवन सारे घेई जिंकून. अर्पुन आपुले हृदय सिंहासन, अर्पुन आपुले हृदय सिंहासन हो. नित भजतो मानवतेला, नित भजतो मानवतेला, तो चि आवडे देवाला, तो चि आवडे देवाला. जो आवडतो सर्वांना, जो आवडतो सर्वांना, तो चि आवडे देवाला, तो चि आवडे देवाला. मैत्रिणींनो, <clears throat> अतिशय जुनं गाणं पण अतिशय अर्थपूर्ण गाणं आहे बरं का. तुम्हाला तर माहीतच असेल, हे सगळ्यांना माहीत असलेलंच गाणं आहे, पण मला हे मनातून खूप आवडतं. माझ्या या मनातलं गाणं या माझ्या सदरामध्ये मी आज तुम्हाला हे गाणं म्हणून दाखवलं. तर हे पूर्ण लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेले आहे. तुम्हाला आवडलं तर तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडलं तर माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.